प्रत्येक कुटुंबातला प्रत्येक व्यक्तीचं जे कौटुंबिक उत्पन्नाचा जो रेशो वाढवायचा आहे त्यासाठी मला निश्चितपणे वाटतं की मी ते काम तळागाळापर्यंत जाण्यासाठी मला ती एक संधी मिळू शकते. तर माझं माझं हे स्वप्न स्वतःचं आहे, गेली तीस वर्ष मी माझ्या उराशी बाळगून आहे, ते मी सत्यात आणण्यासाठी प्रयत्न करेन. मी सहकारातच खूप काम केलं असल्यामुळे मला खात्री आहे की मी हे जर धनुष्यबाण पेलू शकलो असतो, परंतु मला ज्या ज्या पक्षांनी जबाबदारी दिल्या, ज्या ज्या जबाबदाऱ्या मी घेतल्या त्यासाठी योगदान दिलं आणि त्यासाठी चांगलं काम केलेलं आहे. शेवटी निर्णय हा पालकमंत्र्यांचा असेल किंवा पक्षाचा असेल तो शिरसावत असेल.
वैभववाडी तालुक्याच्या कृषी क्षेत्रात काम करणारं नेतृत्व म्हणजे महेशजी संसारे. भुईबावड्यासारख्या ग्रामीण भागात राहून शेतकऱ्यांसाठी नेहमी झड झगडत असणारं हे नेतृत्व अगदी मांगवली गावापासून ते अगदी सिंधुदुर्गाच्या विविध क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे. आज सध्या भाजपचं किसान मोर्चा अध्यक्षपद देखील ते सांभाळत आहेत. विविध संस्था असतील, आत्मा असेल, या बाबतीत शेतकऱ्यांच्या ज्या संघटना आहेत, त्याचबरोबर तालुका खरेदी विक्री संघ अशा विविध ज्या शेतकऱ्यांशी संबंधित संस्था आहेत त्या शेतकऱ्यांच्या संबंधित संस्थांमध्ये या नेतृत्वाने काम केलेलं आहे. राजकारण करत असताना शेती हा मुख्य शेतकऱ्यांचा विषय त्यांनी हाती धरून विविध विषय त्यांनी हाताळलेले आहेत आणि शेतकऱ्यांसाठी काम करणारं हे नेतृत्व आहे. ते यावर्षीच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी ते इच्छुक आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. शेतकऱ्यांचं हे नेतृत्व वैभववाडीच्या राजकारणात कुठल्या सभागृहात जाणार, वैभववाडीतून कुठल्या सभागृहात जाणार, कुठल्या सभागृहात जाण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि कशा पद्धतीने ते निवडणुकीला सामोरे जा जाणार आहेत याबाबत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. संसारेजी, प्रथमतः कोकणसाद लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आत्ताच आपण पाहिलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यपदांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. आपण ज्या स मतदारसंघातून येता तो भुईबावडा मतदारसंघ यावेळी खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झालेला हा आहे. त्याचबरोबर भुईबावडा पंचायत समितीचा मतदारसंघ देखील खुल्या प्रवर्गासाठी निश्चित आहे झालेला आहे. आपण कोणत्या म मतदारसंघातून आणि कुठल्या सभागृहात जाण्यासाठी इच्छुक आहात? ही निवडणूक लढण्यासाठी आपण प्रथमतः आधी इच्छुक आहात का?
हां, नक्कीच मी इलेक्शन निवडणुकीसाठी मी उभा राहण्याची इच्छुक आहे आणि त्याच धर्तीनं माझी गेली दहा वर्षे वाटचाल चालू आहे. आत्ताची सध्याची जी आरक्षण आहे ती पंचायत समितीला महिला पडले, कोळपे जिल्हपला जीपला ओपन पडलं आहे, म्हणजे ओपन आरक्षण असल्यामुळे सर्वच तिथे इच्छुकांची भाऊगर्दी असू शकते. भुईवाडा मतदारसंघ हा माझा येत नाही आहे, तिथे ओपन पंचायत समितीला पडलं आहे. परंतु आदरणीय आमचे नेते पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेमाखातर मी गेली पाच सहा वर्षापूर्वी जेव्हा पक्षामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. पूर्वी मी जे तीस वर्षे गेली सातत्याने मी सामाजिक, शैक्षणिक आणि विविध सगळ्या संघटनामध्ये काम करत असताना कधीही पक्षाचं लेबल न करता संघटनात्मक काम करत असताना राजकीय जास्त भाग न दाखवता सामाजिक हाच रोल माझा कायम राहिला. परंतु यामध्ये इच्छा आकांक्षा शं शंभर टक्के असतात आणि ती माझी महत्त्वाकांक्षा आहेच.
सध्याच्या परिस्थितीमध्ये मला असं अपेक्षित होतं की तिथली पंचायत समिती आमची म्हणजे कोळपे पंचायत समिती ओपन पडेल, बहुधा ती आपल्याला संधी पंचायत समितीला मिळेल, भविष्यात आपल्याला सभापती पण होता येईल. परंतु दुर्दैवाने तिथं महिला आरक्षण पुन्हा पडलं आहे, त्यामुळे ती संधी हुकली. परंतु गेली दहा वर्षे मी जे काम करतो आहे भारतीय जनता पार्टी प पक्षाच्या किसान मोर्चा म्हणून सध्या मी जिल्हा सरचिटणीस म्हणून काम करत असताना संपूर्ण जिल्हाभर आपण शेतकऱ्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या व्यथा मांडण्याच्या अधिकाऱ्यांपर्यंत, संबंधित अधिकारी असतील, नेते असतील, त्यांच्यापर्यंत मी मांडण्याचा प्रयत्न करतो संघटनेच्या माध्यमातून. तेव्हा मला कधी असं वाटतं राहून राहून की आपण जर जिल्हा परिषदच्या त्या सदस्य झालो किंवा त्या जिल्हा परिषद भवनामध्ये गेलो तर निश्चितपणे तळागाळातल्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला हे काम करण्यासाठी जिल्हा परिषदची जी आत्ता कोळपे मतदारसंघ आपल्याला ओपन पडलं आहे त्या ह्याच्यामध्ये मला मी प्र प्राधान्याने इच्छुक असं इच्छुक आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करतो आहे.
आपण इच्छुक आहात हे आत्ताच आपण सांगितलं आहात. नेमकी ही निवडणूक का लढवावी वाटते आणि कशासाठी ह्या निवडणुकीला आपण सामोरे जावं असं तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे जसं ओपन कॅटेगरीमध्ये आरक्षण पडलं की आपण प्रत्येकाची भाऊगर्दी असते आणि ती आहेच. आमच्या पद मतदारसंघात बलाढ्य असे कार्यकर्ते, आमचे नेते मंडळी आहेत का इच्छुकमध्ये आहेत. परंतु मी जेव्हा दहा वर्ष हे काम करत असताना, म्हणजे गेली तीस वर्ष मी शेती क्षेत्रात काम करत असताना विविध म्हणजे आपल्याला सहकारी सोसायटी असतील, खरेदी विक्री संघ म्हणून माजी चेअरमन म्हणून असेल, ग्रामपंचायतीमध्ये दहा पंधरा वर्ष मी काम करत असेन किंवा शेतकरी संस्था आत्मा ह्या संस्थेमध्ये काम करत असेन, आता किसान मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभर काम करत असताना मला हेच कायमच असं वाटतं की जर ते आपण त्या सं संबंधित जिल्हा परिषद सदन सदनामध्ये गेलो तर माझा मूळ हेतू जो आहे की आदरणीय पालकमंत्री आदरणीय ने नितेशजी राणेसाहेब यांच्या माधून माध्यमातून संपूर्ण सर्वांगीण विकास होतच आहे आणि तो होतच राहील. माननीय खासदार राणेसाहेबांच्या माध्यमातूनही विकास होतोय, तोही होत राहील. परंतु सर्वसामान्य शेतकरी, शेतकऱ्यांचे बचत गट, शेतकऱ्यांच्या शेतीपूरक व्यवसायासाठी जी काही चालना पाहिजे ते ग्रामस्तरावरती, स्थानिक स्तरावरती प्रत्येक शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून तिथपर्यंत तळागाळात पोचण्यासाठी आपल्याला जिल्हा परिषद सदस्याची जर संधी मिळाली तर त्या ज्या जिल्हा परिषदच्या किंवा राज्य शासनाच्या, केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना आपण तळागाळातल्या प्रत्येक लाभार्थीपर्यंत पोचवून त्याचं त्यांना त्याचं स्वतःच्या पावावरती पावला पावलावरती उभं करणं, त्यांना स्वावलंबी करणं आणि आदरणीय नितेश राणेंचा जो काय मनो मनात मनोदय आहे की सर्व इथला शेतकरी किंवा आदरणीय निती नारायण राणे साहेबांच्या मनात जे प्रत्येक कुटुंबातला प्रत्येक व्यक्तीचं जे कौटुंबिक उत्पन्नाचा जो रेशो वाढवायचा आहे त्यासाठी मला निश्चितपणे वाटतं की मी ते काम तळागाळापर्यंत जाण्यासाठी मला ती एक संधी मिळू शकते आणि म्हणून मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असं म्हणतोय. कारण तालुक्यावरती मर्यादित, तालुका पंचायत समितीला आपल्याला मर्यादा पडते, पण जिल्हा परिषदच्या प पटलावरती आपल्याला कुठलीही मर्यादा नाही. तिथे जिल्हा स्तरावरती विविध विभाग विभाग जे आहेत त्या विभागाच्या प्रत्येक विभागाच्या अशा शेकडो योजना आहेत की ज्या शेत संबंधित प्रत्येक घराघरापर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करण्यासाठी किंवा त्या योजना राबवून देण्यासाठी आपलं जर योगदान त्याच्यामध्ये घातलं, जर पक्षाने संधी दिली आणि मला जर त्यांनी सदस्यामध्ये आपल्याला निवडणुकीत उभं केलं तर माझं माझं हे स्वप्न स्वतःचं आहे, गेली तीस वर्ष मी माझ्या उराशी बाळगून आहे, ते मी सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न करेन.
आपण मग सांगितल्याप्रमाणे की शेतकऱ्यांच्यासाठी आपण या निवडणुकीच्या सामोरे जाणार आहात. यापूर्वी आपण गावच्या सरपंचपद असेल, सदस्यपद आणि गेली दहा पंधरा वर्ष गावच्या ग्रामपंचायतीत देखील काम केलेलं आहे, त्याचा अनुभव घेऊन तुम्ही या निवडणुकीत सामोरे जाणार आहात असं वाटतंय का?
हां, निश्चितपणे मला प्रशासकीय अनुभव हा खूप आहे. माझा प पं पाच वर्ष उपसरपंच, दहा पाच वर्ष सरपंच, आत्ता सध्या मी पाच वर्ष स ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं आहे. प्रशासकीय यंत्रणेचा मला गाढा अभ्यास माझा आहे. प्रत्येक अधि अधिकाऱ्यांशी, प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांशी माझे चांगले संबंध आहेत आणि प्रत्येक अधिकाऱ्याचे संबंध हेच मी माझ्या गावामध्ये त्याचे उपयोग करून घेतला आणि प्रत्येक घरोघरी किंवा गावाचा जो विकास करण्यासाठी किंवा तालुक्यात जो काय प्रयत्न करतो आहे तो त्या अधिकाऱ्यांच्या सलोख्याच्या संबंधामुळेच करतो आहे. आणि हेच संबंध मला दृढ करण्यासाठी मला जिल्हा परिषदेमध्ये जायचा विचार होता माझा होता किंवा आहे की मला खात्री आहे की नि नितेश राणे राणे साहेबांनी मला जेव्हा पाच वर्ष मी खरं पक्षात प्रवेश केला, मध्यंतरी मी तटस्थ थोडासा होतो, एक गोपालनाच्या व्यवसायात मी पूर्णपणे वाहून घेतलं होतं, त्यामुळे मी सक्रिय नव्हतो. परंतु मला असं कधी कधी वाटायचं की मी जर सक्रिय राहिलो राह राजकारण राहिलो तर काही अंशी आपला दबावतंत्र किंवा आपला जो संबंध आहे तो स लोकांशी तुटला जातो. फक्त एकच आपण कलमी कार्यक्रम करून गोपालन करण्यापेक्षा थोडं लोकांसाठी वाहून घेऊया. आणि मी पुन्हा सक्रिय झालो. तेव्हा मी नितेश साहेबांना बोललो की माझी स्वप्न आहेत किंवा इच्छा आहे माझी प्रबळ की मला जिल्हा परिषदचं काम करायचं आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करताना विकासाच्या गोष्टी खूपच त्यांच्या माध्यमातून होणारच आहेत, त्यासाठी आपण पाठपुरावा निश्चित करू. पण त्यांची जी स्वप्न आहेत किंवा माझंही स्वतःचं जे काय ध्येय आहे की इथले जे स्थलांतरित म्हणजे आपण बघताय की इलेक्शनच्या वेळेला आपल्याला बरेचसे पंचवीस टक्के मतदार हे आपल्या गावात येत असतात, म्हणजे ते स्थलांतरित झाले. त्याचे कारणं आपण जर मुळाशी गेलो तर तिथे इथे उद्योग व्यवसाय नाही आहेत किंवा उद्योग व्यवसायासाठी सगळी संधी असताना, सगळ्या योजना असताना त्याचं त्या माणसाच्या, त्या व्यक्तीच्या, त्या तरुणांच्या गळी उतरवण्यासाठी काम, त्यांना वेगवेगळ्या योजनांचं, बँकेचं सहकार्य देण्याचं काम जर जिल्हा परिषद सदस्याच्या माध्यमातून झालं तर निश्चितपणे इथून पुढे पाच दहा वर्षात तुम्हाला असे चित्र दिसेल की आपले मुंबईकर पंचवीस ते तीस टक्के किंवा पन्नास टक्के हा शेतकरी प म्हणजे तरुण वर्ग मागे येऊ शकेल, ते स्वतःच्या पायावरती उभा राहू शकेल. मग त्याला ही जोड देण्यासाठी त्यांचं आपलं काहीतरी योगदान असावं आणि ते योगदान देण्यासाठी मी कायमस्वरूपी तत्पर असणार आहे. आणि ते माध्यम स्वीकारताना कुठेतरी आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून जर संधी मिळाली तर ते आपण जास्तीचं प्रभावानं करू शकतो. कारण आपण बघितलं गेल्या तीन वर्षामध्ये प्रशासनामध्ये कुठलेही लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासन जे एवढं निर्डावलेलं आहे, जिथं कुठेही आपण एखाद्या योजनेसाठी गेलो तर ते आपल्याला सहकार्य करतील असं नाही, पण ते जर आपण पदावरती निश्चितपणे असो तर आपल्याला प्रत्येक यंत्रणा आपल्याला सहकार्य करते आणि आमचा सहकार्य करणं हाच आमचा स्वभाव आहे. मी सहकार्यातच खूप काम केलं असल्यामुळे मला खात्री आहे की मी हे जर धनुष्यबाण पेलू शकलो असतो किंवा मला जर संधी मिळाली तर गेल्या पुढच्या पाच वर्षात मी हे चित्रच बदलून टाकेन आमच्या मतदारसंघात, तर असं मला खात्री वाटते. आणि म्हणून मी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक म्हणून वारंवार बोलतो आहे.
तुम्ही ग्रामपंचायतीतल्या का कामाचा तुम्हाला अनुभव आहे. ग्रामपंचायतीनंतर इथे पंचायत समिती आणि त्यानंतर इथे जिल्हा परिषद. आपण ग्रामपंचायतीतल्या कामाचा अनुभव घेऊन डायरेक्ट जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहात. मधली एक पायरी पंचायत समितीची राहिली आहे, हे डावलून जिल्हा परिषद मागे जिल्हा परिषदेमध्ये जाण्यामागचं कारण काय?
हां, निश्चितपणे सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून माझ्या मिसेसला दो दोन हजार सात ते बारामध्ये पंचायत समितीची संधी मिळाली. पंचायत समिती संधी संधी देतात तर त्यांनी सभापतीपद पण दिलं. त्यामुळे प्रशासनाचा, तालुका पंचायत समितीच्या लेवलच्या प्रशासनाचा अगदी शंभर टक्के माझा अभ्यास झालेला आहे. आणि तिथपासून गेली दहा पंधरा वर्षे जरी मी त्यापासून वंचित असलो तरी प्रत्येक विभागाशी, शासकीय प्रत्येकाच्या विभागाशी मी टचमध्ये असतो आणि प्रत्येकाशी माझे व्यक्तिगत संबंध असल्यामुळे मला त्याचं पंचायत समितीपेक्षा जिल्हा परिषद महत्त्वाची वाटते.
संसारेजी, जो तुमचा जो आता मतदारसंघ आहे कोळपे जे जिल्हा परिषद मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झालेला आहे आणि इकडे जर मोठी चुरस आहे, या चुरशीमध्ये आपल्याला कशी तुम्ही या त्याबाबत म्हणजे तिकीट मिळवण्यासाठी तुमचं नियोजन कसं असणार आहे आणि खात्री वाटते का की बाबा आपल्याला तिकीट मिळेल पक्षाकडून?
नाही, ते या बाबतीत मी संशयात्मक वाटतं मला, थोडं शंका असतेच. कारण कसं असतं की जेव्हा सर्वसाधारण सीट पडते तेव्हा जे काय वरून क्रायटेरिया येतो त्या पद्धतीने चालू शकतं, कामकाज चालू शकतं. तरुणांना, सर्वसाधारण लोकांना पण त्याची संधी मिळालीच पाहिजे. जेव्हा आम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये मी जर असेन तर ओबीसीच्या वेळेला मला संधी नक्कीच मिळेल. पण दुसरा माझा एक महत्त्वाचा मुद्दा येतो की माझं आता वय साधारण पंचावन्नच्या बावन्न ते त्रेपन्नच्या दरम्यान आहे. आपण कायमच तरुणांना राजकारणामध्ये ओढत असतो, त्यांना संधी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्याला ते अवतीभोवती हवे असतात. तर जेव्हा आपण गेली मी तीस वर्ष सामाजिक, शैक्षणिक काम आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना मला नेहमीच हे राजकीय स्टार माझे थोडे खराब असतील किंवा मला त्यांनी हुलकावून दिली असेल म्हणून मा किंवा माझे वैयक्तिक स्टार खराब होते असेल म्हणून मला राजकीय संधी मिळाली नाही. मिसेसच्या स्वरूप मिसेसच्या स्वरूपात किंवा पत्नीच्या स्वरूपातून मला पंचायत समितीचा अनुभव मिळाला. स्वतः मी पंधरा वर्ष ग्रामपंचायतीमध्ये काम केलं आहे, त्यामुळे मला तिथल्या प्रशासनाचा अनुभव आहे. आणि मी गेली पंधरा वर्ष दहा पंधरा वर्ष मी जिल्ह्यात फिरत असताना मला जिल्हा परिषदेवर काय इच्छा आहे तर ठीक आहे, शेवटी हे निर्णय हे आदरणीय पालकमंत्र्यांचे असतील, आदरणीय रा राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचे असतील, तिथपर्यंत मी अजून काय पोहोचलो नाही, कारण तेवढा मी कायमच तुम्ही पाहत असाल मला की मी फक्त काम करत असतो. मी का कामात माझ्या कर्तव्यात कधीच कसूर करत नाही. ज्या ज्या वेळा मला पक्षाने काही काही संधी दिली आहे, काही काही जबाबदारी दिल्या, त्या मी लिलिया पार पडल्या आहेत. मी प्रामाणिकपणे त्यासाठी काम केलं आहे आणि माझा प्रामी प्रामाणिकपणा हीच माझी सगळ्यात शेवटची माझी महत्त्वाचं भांडवल आहे. इथे मी कुठल्याही पद्धतीचा असं मला राजकीय इश्यू कधी केला नाही ना कुठल्या कार्यक्रमात तुम्हाला मी साधं समोर समोर दिसलो असेल की सतत मी बाबा फोटो दिसतोय, कुठे ते पुढे नसतोय, असं माझं कधीच चित्र दिसलं नसेल दिसलं नसेल. परंतु मला ज्या ज्या पक्षांनी जबाबदारी दिल्या, ज्या ज्या जबाबदाऱ्या मी घेतल्या त्या मी उत्तमपणे पक्षासाठी योगदान देण्यास त्यासाठी योगदान दिलं आणि त्यासाठी चांगलं काम केलेलं आहे. त्याचा रिपोर्ट वरिष्ठ लेवलला गेले पण असतील. इव्हन मी सांगतो की आदरणीय नितेशजी राणेसाहेबांच्या प्रत्येक पहिल्या इलेक्शनपासून मी त्यांच्याशी सहकार्य केलेलं आहे. तर मला खात्री आहे की ते माझा नक्की विचार करतील, मला न संधी देण्याचा प्रयत्न करतील. शेवटी अधिकार हा त्यांचा असेल, त्यामुळे मी ते त्यावरती काही मत व्यक्त करू शकत नाही. पण माझी स्वप्न, माझी इच्छा प्रगट करू करू शकतो. मी त्यांनाही स्वतंत्र जाऊन भेटण्याची माझी तयारी आहे की बा मला संधी द्या, मी संधीचं सोनं करून मी तुम्हाला अपेक्षित असलेलं, अभिप्रेत असलेलं काम मला माझ्याकडून तुम्ही करून घ्या. मी पूर्णपणे वाहून देण्याचं माझं का मी काम करेन. मी कुठल्याही तन म्हणजे जेव्हा मी काम करतोय गेले तीस वर्ष, तर पूर्णपणे पु- तन मन धन अर्पण मी काम करतो आहे. त्यामुळे कुठेही तुम्हाला असं दिसणार नाही की माझ्या नावाला कुठेही वेगळं काहीतरी बालंट लागलं आहे किंवा काय. असं मी समाजात काम करत असताना माझी स्वप्न माझं साकार करण्यासाठी मी काय इच्छुक असू नये आणि जसे इतर आहेत तसे मीही इच्छुक आहे. शेवटी निर्णय हा पालकमंत्र्यांचा असेल किंवा पक्षाचा असेल तो स शिरसावध असेल, त्यामुळे त्याच्यावर मला काय मत व्यक्त करता येणार नाही. पण मी शेवटपर्यंत माझा हा प्रयत्न चालू ठेवणार.
ओके, शेवटपर्यंत अपेक्षा आणि
हां, अपेक्षा आणि हे चालू ठेवणार. मला खात्री आहे की पालकमंत्री निश्चितपणे माझा सहानुभूतीपूर्वक विचार करतील आणि माझं मला कामाची संधी देतील आणि ते आजमावतील.
ओके, धन्यवाद जी, धन्यवाद संसारेजी. हे होते महेश संसारे. आपण पाहिलं तर त्यांनी सांगितलं आपल्याला की प्रामाणिकपणा हेच माझं भांडवल आहे आणि या प्रामाणिकपणामुळेच मी गेली की तीस वर्ष ह्या राज राजकारण असेल किंवा समाजकार्य या क्षेत्रात आहे. विविध प्रश्न नागरिकांचे मार्गी लावलेले आहेत आणि या प्रामाणिकपणाच्या जोरावरती मला तिकीट मिळेल आणि शेतकऱ्यांचं, इथल्या ग्रामीण भागातील नागरिकांचं, ग्रामस्थांचं नेतृत्व करण्याची संधी वरिष्ठ मला देतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहेत. त्यांच्या या अपेक्षेला आपल्या देखील शुभेच्छा आहेत. त्यांना देखील या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्याही रिंगणात उतरण्याची पक्षाने त्यांना संधी उपलब्ध करून द्यावी अशी आपण या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करूया. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचा महाचॅनल कोकणसाद live.